ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे भुलानवाडी येथील श्री ब्राह्मणदेव मंदिरातील हरिनाम सप्ताह 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी दरम्यान संपन्न झाला. या सप्ताहानिमित्ताने सातव्या दिवशी श्री ब्राह्मण देवालयात जे नारदीय कीर्तन झाले ते कीर्तनकार बुवा होते श्रीयुत प्रशांत धोंड यांचे सुश्राव्य असे कीर्तन पार पडले. त्या कीर्तनाचा काही भाग आपण ऐकूया. नरडवे भुलानवाडी येथे आणि भुलानवाडीमध्ये जे ब्राह्मणदेव मंदिर आहे, ब्राह्मणदेव मंदिरातील आजचा हा सातवा दिवस आहे. आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रशांत धोंड. मी पिंपळीवरून आलो. मी आमचं जे टेंबे स्वामींचं माणगाव जन्मस्थान गाव आहे, त्या गावामध्ये हायस्कूलला प्रिन्सिपल म्हणून काम केलं. 30 वर्ष तिथे मी सेवा केली. 12 वर्ष त्याच्या प्रिन्सिपल म्हणून काम केलं. आता मी कालच्या ऑगस्टमध्ये निवृत्त झालो. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक इतर ठिकाणी माझी हजारभर वर कीर्तनं झाली असतील. आज या ठिकाणी त्या निमित्ताने, कीर्तनाच्या निमित्ताने येणं झालं. छान परिसर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. अत्यंत भक्तिभावाने, प्रेमाने, भक्तीने इथले लोक इथल्या देवाची आराधना करतात. आणि हे जे ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, या मंदिरामध्ये, या निसर्गरम्य परिसरात, या डोंगरांच्या कुशीत वसलेलं हे जे गाव आहे, इथे मला खूप छान आनंद मिळाला. 2-2.5 तास जवळजवळ मी इथे बोललो. खूप छान श्रोते मंडळी इथे मला मिळाली. खूप छान मला आनंद मला मिळाला. आणि जेणेकरून भक्ती मार्ग आज खरं तर कलियुगामध्ये या नामस्मरणाचीच गरज आहे आणि या नामस्मरणातूनच लोकांचा उद्धार होणार आहे, त्यांना मोक्षप्राप्ती होणार आहे. हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम, हे कलौ नास्तेव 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 गतिरन्यथा या उक्तीप्रमाणे या कीर्तनामध्ये रत असणाऱ्यांनाच आनंद आणि सुखाची प्राप्ती आणि मोक्षप्राप्ती, अंतिम ध्येय साधता येणार आहे.
हे बोलण्याची जो लोक कल्याण. बहु कष्ट पास अपमान उपहास, बहु कष्ट बहु कष्ट अपमान उपहास, अर्थी विपर्यास हे व्हावयाचे, अर्थी विपर्यास हे व्हावयाचे. कल्याण साऱ्या कल्याण जो लोक कल्याण जो लोक कल्याण. भगवान महाविष्णूंनी या मदनाची समजूत घातली आहे, म्हणून तो कुमार मदन कोणाला प्रिय आहे? म्हणून तो कुमार मदन हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. भगवान महादेवांना कोण प्रिय आहे? कुमार कार्तिकेय प्रिय आहे, कारण तो त्यांचा मुलगा आहे थोरला. आणि भगवान महाविष्णूंना मदन प्रिय आहे, म्हणून दोघेही कुमार दृशित. दुसऱ्या दिवशी दुसरा शब्द प्रवचनकारांनी घेतला. पहिल्या दिवशी शैलाधीशधर म्हणजे भगवान महादेव आणि भगवान महाविष्णू. दुसऱ्या दिवशी कुमार दृशित म्हणजे सुद्धा भगवान महादेव आणि भगवान महाविष्णू दोघेही एकच आहेत, एकाच शब्दात. आता बरेचसे शैव सुद्धा येऊन आतमध्ये बसले हो पंढरपुराच्या मंदिरामध्ये. फक्त आपलेच लोक बसत नाहीत अजून तिथले, ते कट्टर आहेत सगळे. हा, त्याच्यामुळे कधी बसतात ते बघा, शेवटपर्यंत तरी येऊन बसतात का बघूया. आणि ह्या गप्पा करतायत त्या बंद होतील तर बरं होईल. त्यामुळे कुमार दृशित दोघेही सत्यान्वितो ज्ञानकितो. सत्यान्वितो म्हणजे सती आणि हो त्यांना. मुलगा झाला, 1 वर्षाचा झाला, 2 वर्षाचा झाला, 3 वर्षाचा झाला, 10 वर्षाचा झाला, पण हा काय नवस फेडायचं बघत नाही. ती सौभाग्यवती बिचारी स्त्रियांना जरा जास्त काळजी असते ना हो, तो देवाचं नवस फेडायचं ते कधी करणार तुम्ही? तू गप्प बस म्हणाले, मी काय ते बघतो.
हा काय ऐके ना, शेवटी तिने हट्टच धरला, ते काय जमायचं नाही. या वर्षी नवस फेडलाच पाहिजे. देवाने मुलगा दिलाय, पुन्हा नवस नाही फेडला आणि घेऊन गेला तर ते काय जमायचं नाही, फेडला पाहिजे. आता सौभाग्यवती मागे लागली म्हणून हा काय करणार, ठीक आहे यंदा आपण पंढरपूरला जाऊया म्हणून गेला पंढरपूरला. बरोबर मुलाला घेऊन गेला आणि तिघे जण अगदी व्यवस्थित धोतर, सदरा, टोपी आपण पण घातली, मुलाला पण घातली. सौभाग्यवती नऊवारी साडी नेसून तिघ जण देवाच्या समोर जाऊन उभे राहिले. तिला सुद्धा आश्चर्य वाटलं, हो तो सोन्याची टोपी आणणार होता, त्याचं काय झालं? तेव्हा तुला काय करायचं, तू गप्पच म्हणा, मी काय ते बघतो. देवाच्या समोर जाऊन उभा राहिला, म्हणाला देवा तुला नवस केला होता त्याप्रमाणे तू मला मुलगा दिलास आणि मी तो नवस केल्याप्रमाणे आज तुला नवस भेटण्यासाठी आलो आहे. देवाला सुद्धा फसवणारे लोक असतात. म्हणाले हा माझा सोन्या आणि या सोन्याची टोपी तुला अर्पण. साधी टोपी दिली हो ही तुम्ही घातलात ती. असे सुद्धा लोक असतात, तसं नाही काही. हे खरोखरच सावकार नवस फेडण्यासाठी येत आहेत. कसे येत आहेत? त्यावेळी बैलगाड्या होत्या, बैलगाड्या. आता कारने जातो आपण नाही का, त्यावेळी बैलगाड्यातून सावकार जायचे. 7, 8, 10 बैलगाड्या निघाल्या आहेत, बरोबर नोकर चाकर निघाले, सोनं नाणं रत्न सगळं घेतलंय बरोबर. कशाला? चांगला कंबरपट्टा तयार करायचा आहे. आणि सावकार येत आहेत, गुंगुरवाळा खुळखुळती गळा, गुंगुरवाळा खुळखुळती गळा, गुंगुरवाळा खुळखुळती गळा, तोंडावरी पाऊल पडे, गुंगुरवाळा खुळखुळती गळा. गुंगुरवाळा खुळखुळती गळा, तोंडावरी पाऊल पडे, चल चल ढवळ्या, चल चल कोवळ्या, अजूनही चल. आपल्या मुलाला सोडायला गेले, पण या ठिकाणी सेवा करायला मिळाली, मला बरं वाटलं. हे इकडं जर दिवसाचा आलो असतो तर इथला परिसर बघता आला असता, बरं वाटलं. खूप छान मंदिर आहे, खूप छान सेवेकरी मंडळी तुम्ही आहात, भक्तिभावाने सगळे आलेले आहात. फक्त एवढंच की बसून थोडंसं कीर्तन ऐकत जा, म्हणजे काय होईल की कीर्तन सध्या हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम. कलियुगामध्ये मोक्ष प्राप्तीचा एक आणि एक मार्ग सांगितला. नलगे सायास न जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. कोणाच्या? जो नामस्मरण करतो त्याचा. आणि नामस्मरण हे कीर्तनात चालतं, म्हणून कीर्तनामध्ये बसून थोडंफार नामस्मरण रोज करत जावं अशी विनंती आहे. सगळ्यांकडे, सगळ्या ब्राह्मणाकडे प्रार्थना करतो की 2 तास तुम्ही जी सेवा केली आहे त्याला उपवास असं म्हणतात. आपण करतो तो उपवास वेगळा. संकष्टीचा उपवास करताय ना तुम्ही, तो कसा करताय? वेफर्स, 2 डझन केळी, 1 लिटर दूध, अर्धा किलो साबुदाणे, 1 किलो शेंगदाणे, हे सगळे ताव मारून आपण काय करतो? उपवास करतो. तो उपवास वेगळा. हा खरा उपवास आहे. तुम्ही देवाच्या सान्निध्यात, उप म्हणजे जवळ आणि राहणे, वास करणे, देवाच्या सान्निध्यात तुम्ही इतका वेळ राहिलात, नामस्मरण केलं, त्याचं फळ निश्चितच तो ब्राह्मण तुम्हाला देणार आहे. अत्यंत शुचिर्भूत असं हे स्थान आहे. इथे 7 दिवस आधी आहार सुद्धा कसलाही चालणार नाही अशी इथे अट आहे तुमची या सप्ताहामध्ये, होय ना? कोणीही मांसाहार वगैरे न करता इथे यायचं आहे, हातपाय धुवून आतमध्ये यायचं आहे. इतकं शुचिर्भूत असलेलं हे स्थान आहे. या स्थानाचा तुम्हा सगळ्यांवर कृपादृष्टी राहावी म्हणून त्या ब्राह्मणाजवळ प्रार्थना करतो. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःख माप्नुयात. इतकं सुद्धा दुःख कोणाला देऊ नकोस अशी विनंती त्या ब्राह्मण देवाजवळ करतो. आणि विष्णू श्री भजना शिवपुरा, विष्णू श्री भजना शिवपुरा, विष्णू श्री भजना शिवपुरा विष्णू श्री भजना अधपात झाला, अधपात झाला, अधपात झाला तया नरा, अधपात झाला तया नरा, विष्णू श्री भजना. शिव विष्णू एक शिव विष्णू एक वेदांचा विवेक आत्माराम.
शिव विष्णू वेदांचा विवेक आत्माला, वेदांचा विवेक आत्माला, विष्णू भजला शिव तुला विष्णू भजला शिव तुला विष्णू भजला शिव तुला शिव तुला शिव तुला. हे दान देगा देवा तुझा विसर सर्व भावा तुझा विसर नारायण आवडी हेची माझी सर्व जोडी, सर्व जोडी हेची माझी सर्व. नलगे धन संपदा, धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भ सुखे घालावे आम्हासे, घालावे आम्हासे, सुखे घालावे आम्हासे, सुखे घालवणी संसारी द्यावे पंढरीचे वारी, पंढरीचे वारी द्यावी पंढरी. आरती घ्यायची नाही आहे ना? आरती घ्यायची नाही आहे ना? ती घेऊ आहे नको, पुढे कार्यक्रम आहे. पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज, पार्वती पते हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव जगदंब उदयो.